बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, मी साखरे, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकतो देगलूर शहरामध्ये जे देगलूर शहरातील जनतेला चांगल्या पद्धतीने भेटतात आणि त्यांचे जे काही अडचणी असतील ते त्याप्रमाणे या ठिकाणी मन्याड आणि लेंडी नदीचा या ठिकाणी संपर्क कार्यालय उघडलेलं आहे आणि ते स्वतः या ठिकाणी सर्वांचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी उपस्थित राहणार. साहेब, ह्या लेंडी आणि मन्याड नदीचा संपर्क आपण या ठिकाणी कार्यालय उघडला, आठवड्यातून आपण कितीदा किती वेळेस भेट देणार?
देगलूरच्या या लेंडी मन्याड नदी खोऱ्याच्या भागामध्ये ही महाराष्ट्राची, दक्षिण महाराष्ट्राची काशी म्हटलं तरी या भागामध्ये माझं लहानपण गेलं. मी लहानाचा मोठा इथंच शिकलो आपण शाळेमध्ये. नंतर योगायोगानं मला CO करायची, नोकरी करायची संधी इथंच मिळाली. आणि या भागामध्ये अनेक सर्व जाती धर्मामध्ये माझा मित्रपरिवार, संपर्क मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. किती वेळा म्हणण्यापेक्षा दिवसभराचा पूर्ण वेळ मी प्रशासकीय सेवेमध्ये या शहरातही काम केलं. या ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावाशी माझी नाळ आहे. आता ह्याच्या पुढचं माझं जे काही आयुष्य आहे ते आयुष्य या भागात, या शहरामध्ये, या नद्याच्या खोऱ्यामधला जितका भूभाग येतो या भागात, त्या भूभागातले मग अनेक प्रश्न असतील, मग ते पर्यटनाचे असतील, पर्यावरणाचे असतील, शेतकऱ्यांचे असतील. मी प्रशासनात राहिल्यामुळे शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, मग ते शेतकऱ्यांच्या योजना असतील, तरुणांसाठी असतील, महिलांसाठी असतील, दिव्यांगासाठी असतील, या सर्व योजनेच्या अनुषंगाने सामान्य दीन दलित गरीब शेतकऱ्यांसाठी लाभ व्हावा, या सर्व लोकांना लाभ व्हावा म्हणून हे कार्यालय दिवस रात्र चालू राहणार आहे. इथं पूर्ण वेळ अशी व्यवस्था उभारण्यात आलेली आहे. एखाद्या गरीब व्यक्तीला छोटं जरी झेरॉक्स पाहिजे असेल किंवा एखाद्या शासनाचा GR पाहिजे असेल किंवा एखाद्या योजनेची माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी त्याची उपलब्धता होईल. मी 2021ला सेवेचा अगदी लहान वयात राजीनामा दिल्यानंतर मी भारतीय जनता पार्टीत काम करत होतो. मला पक्षाने हिंगोली लोकसभा
आपण राजीनामा देण्यासाठी आपल्याला का वाटलं की आपण प्रशासकीय राजीनामा देऊन एखादी चांगली अधिकारी असताना सुद्धा आपण राजीनामा दिला आणि राजकारणामध्ये यावं असं का वाटलं?
मी प्रशासकीय सेवेमध्ये माझं एक नाव लौकिक होतं. मी एक नामांकित अधिकारी म्हणून काम केलं. परंतु अधिकारी मला हिंगोलीनंतर नवी मुंबईला माझी बदली झाली होती. परंतु नोकरी हा काही अंतिम पर्याय नसतो. तशा मी 3-4 नोकऱ्या सोडलेल्या होत्या यापूर्वी. एक सामाजिक क्षेत्रामध्ये राजकीय व्यासपीठाच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून आपण 11 वर्ष मंत्रालयाचा अनुभव आहे, वेगवेगळ्या खात्याचा अनुभव आहे, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचा अनुभव आहे आणि त्याला कुठेतरी राजकीय थोडी जर जोड दिली, एक व्यापक नेतृत्व आपण या ठिकाणी उभारू शकतो आणि त्या माध्यमातून आपण एक या क्षेत्रात काम करावं म्हणून मी नोकरीचा राजीनामा समर्पित भावनेनं, म्हणजे लोकांना पूर्ण अर्पण करून, म्हणजे एक राजा होतो, म्हणजे क्लास 1 अधिकारी म्हणजे एवढ्या लहान वयात सोडणं सोपं नाही. निस्वार्थपणाने या लोकांची सेवा करा म्हणून आपण राजीनामा दिला. तर
हे राजीनामा दिल्यापासून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आपली एक अपेक्षा होती की कुठंतरी या ठिकाणी आपण विधानसभेला किंवा लोकसभेला उमेदवार म्हणून यावं, परंतु त्या ठिकाणी तसं झालं नाही. तुम्हाला कसं वाटतं?
हां, बरोबर आहे अगदी की लोकसभेला मला भारतीय जनता पार्टीनं हिंगोली लोकसभेचा प्रभारी करून काम करण्याची संधी दिली होती. साधारणतः मी 1485 गावं फिरले होते. 2006 बूथ रचना मी बांधल्या होत्या. प्रत्येक बूथ प्रमुखांपर्यंत मी त्या गावात पोहोचलो होतो, ओळख होत्या. आणि युतीमध्ये वाटाघाटीमध्ये ती जागा शिवसेनेला गेली. नंतर विधानसभा मला द्यायचं सांगितलं. विधानसभेला पण काही तांत्रिक अडचणी आल्या, विधानसभा मिळाली नाही आहे. केंद्रीय मंत्री, राज्याचे कॅबिनेट मंत्री असे माझ्याकडे एक तास बैठक पण झाली होती. पण नंतर ठरवलं की आपल्याला लढलं पाहिजे कार्यकर्त्यासाठी, म्हणून मी पक्षाचा राजीनामा देऊन अपक्ष लढलो. ज्या ठिकाणी माझं गाव, घर, शेत कुणीच नाही आहे तिथं, त्या ठिकाणी मी एक साम्राज्य उभारलं होतं, त्या ठिकाणी मी लढलो आणि मला अपक्ष लढल्यामुळं तितका अनुभव, तितका यंत्रणा, सर्व गोष्टीमुळे मला त्या ठिकाणी थोडंसं अपयश आलं. मी निवडणूक हारलो, परंतु निवडणूक लढायची कशी आणि निवडणूक कशा पद्धतीनं लढली पाहिजे याचा मला मोठा अनुभव त्या ठिकाणी आला. मग तदनंतर मी ठरवलं की पक्षाचा आपण राजीनामा दिलेला आहे, आपण आपल्या मायदेशी, आपल्या कर्मभूमीमध्ये आपला जितका अभ्यास, जितका नॉलेज, त्याचा या भागाला जर मी लाभ देऊ शकलो माझ्या बुद्धिमत्तेचा, संघटन कौशल्याचा, तर एक चांगलं भूभाग या ठिकाणी इथं अनेक प्रश्न आहेत.
परंतु आपण या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये अजित पवार गटामध्ये जेव्हापासून प्रवेश केला तेव्हापासून मोठी भरारी घेतली आहे. देगलूर बिलोली तालुका नव्हे तर जिल्ह्यामध्ये संपूर्ण नेते जे ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायला सुरुवात केलेली आहे, तर आपल्याला काय वाटतं?
हे चांगलं आहे. महायुतीचं शासन आहे, यामध्ये आपले कामं व्हावेत, त्याच्यानुसार शासनाचे निर्णय, शासनाच्या योजना, शासनाचा निधी या दृष्टीनं अनेक लोकांचा आता सध्या प्रवेश होतो आहे. आणि सन्माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली, जिल्ह्याचे नेते माननीय प्रतापराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक धडाडीनं लोक येत आहेत, पक्ष वाढतो आहे.
राष्ट्रवादीमधून आपण गेलात, आपल्याला या ठिकाणी जिल्हा अध्यक्षपदासाठी आपण रेसमध्ये होता, तर त्या ठिकाणी आपल्याला काय असं
नाही, डावलण्यात आलं नाही आहे. पक्षाला मागणारे अनेक जण असतात, पक्षाला संधी एकालाच द्यायची असते. पक्ष हा सर्व गोष्टीचा विचार करून संधी देतो. मागितलं म्हणजे डावललं असं नाही आहे. अजून कुठं पक्ष मला चांगली संधी देईल, मला विश्वास आहे. माझं काम चालू आहे, तुम्ही पाहता कुठलाच आमदार खासदार मी नसताना, एक सामान्य कार्यकर्ता असताना साधं माझ्या कार्यालयाचं मित्र परिवारांनी माझ्या सर्व उद्घाटन ठेवलं तर 2,500-3 हजार लोक एका दिवसात, एका दिवसाच्या नियोजनावरती लोक, हे प्रेम आहे. याचं संघटनेत रूपांतर करणं हे माझं कर्तव्य आहे. जसं तिकीट मागताना 15-16 जण असतात, पण एकालाच मिळतं. त्यामुळं कधी कधी आपण आता त्या गोष्टी शिकल्या पाहिजे की आपण पक्ष अजून कुठं आपल्याला संधी देईल, पण काम करत राहायचं.
नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुके असून फक्त देगलूर आणि बिलोली या दोन तालुक्यावरच खूप साऱ्या नेत्यांचं प्रेम आणि जीव लागून दिसते. असं का? इतर तालुक्यामध्ये का असं जीव लावत नाही सर्व?
देगलूर बिलोलीचे लोक सर्वांना जीव लावतात, त्यामुळं नेत्यांचा जीव आपसुकच इथं असतो. इथल्या लोकांचा एक स्तर उंचीचा आहे, संवेदनशील, प्रेम करणारी जनता आहे, विकासाला विचाराला मत देणारी जनता आहे. सेक्युलरिझम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. कुठलाही जातीवाद, धर्मवाद या भागामध्ये नाही आहे. सर्व एकमेकांना गुण्या गोविंदांना सर्व धर्माचे लोक एकत्र राहतात. तुम्ही पाहा ना, इथलं कल्चर वेगळं आहे. आणि जिल्ह्यातली ब वर्ग नगरपालिका देगलूर आहे, मोठं सेटअप आहे या ठिकाणी. आणि राजकारणातला एक मोठा उंचीचा मतदार वर्ग या देगलूर, बिलोली, धर्माबाद, इकडं मुक्रामाबाद या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. त्यामुळे आपसुकच लोकांची नजर ही एका सधन भागावर असते.
अजितजी गोपछडे साहेब सुद्धा खूप महत्त्वाचं इकडं हे देतात, विशेष लक्ष देतात त्यांनी की देगलूर बिलोलीचा विकास होण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरघर भेटी देतात आणि या ठिकाणी त्यांचा पक्ष वाढण्यासाठी खूप प्रयत्न करतात. आपण काय?
नाही, डॉक्टर अजित गोपछडे हे मागच्या 30 वर्षापासून संघटनेत काम करतात. त्यांना संघटनेतलं योगदान बघून त्यांना नक्कीच खासदारकी पक्षाने दिलेली आहे. ते बिलोलीमधले स्थायिक रहिवासी आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही नेत्याला आपला पक्ष वाढवत असताना त्या भागामध्ये काम वाढवावं असं वाटतं. आणि पक्ष संघटन वाढवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता, मग कुठल्याही पक्षाचा असो, तो पक्ष संघटन वाढवण्यासाठी काम करणं, मेहनत करणं हे त्याचं पहिलं कर्तव्य आहे. त्याच पद्धतीनं गोपछडे साहेब भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतात, लोकांच्या कार्यकर्त्याच्या घरी जातात.
राष्ट्रवादी अजित पवार गट या ठिकाणी पाहिलं तर माजी आमदार पण प्रवेश करत आहेत, माजी नगराध्यक्ष पण पक्ष प्रवेश करत आहेत, माजी खासदार, माजी मंत्री सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये पक्ष प्रवेश करत आहेत. तर आपल्याला काय वाटतं की या ठिकाणी आपली संधी कोण्या मार्फत कोण्या ठिकाणी लागेल? माजी आमदार पण आहेत त्याच्यामध्ये, माजी खासदार पण आहेत, माजी मंत्री पण आहेत आणि माजी नगराध्यक्ष पण आहेत.
नाही, प्रत्येक हा व्यक्ती येत असताना तो काहीतरी महत्वाकांक्षा घेऊन पक्षात येतो. कुठलाही कार्यकर्ता येत असताना त्याला सिक्युरिटी पाहिजे असते किंवा मग एखाद्या ठिकाणी लढण्याची संधी पाहिजे असते, नसेल तर एखाद्या नेत्याच्या जवळचा असतो तो. त्यामुळं पक्ष मोठा होतोय ना, पक्षामुळं.
नाही, आपली संधी कशामध्ये लागेल असं आपल्याला या ठिकाणी वाटतं? आता देगलूर शहराचे माजी नगराध्यक्ष पण अजित पवार गटामध्ये गेलेत, माजी आमदार पण गेलेत, माजी खासदार पण गेलेत.
मला पक्षाने योग्य जर वाटलं,
अशी वर्चस्व वाढत चाललेलं आहे खालच्या लेवल तर वरच्या लेवल. तर आपल्याला या ठिकाणी संधी कुठे भेटेल?
वर्चस्व वाढत नाहीये, पक्ष वाढत, वर्चस्व नाही वाढत. मी असा कार्यकर्ता आहे की 1 1 + 1 11, 1 + 1 2 असं मी बेरीज करणारा कार्यकर्ता आहे. मी 1 - 1 वजा 0चं राजकारण मी करत नाही, मी बेरजेचं राजकारण करतो. त्यामुळे कोणीही येणार असेल त्याला सामावून घेण्यासाठी आमचे विचार मोठे आहेत. अनेक ठिकाण आहेत, अनेक संधी आहेत, अनेक पद आहेत, अनेक निवडणूक आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. तिथं त्या त्या व्यक्तीची कॅपॅसिटी, निवडून येण्याची कॅपॅसिटी, त्याचा संपर्क, या गोष्टीवर कुठलाही पक्ष संधी देतो. महत्त्वाचं काय आहे, निवडणुका महत्त्वाच्या नाही आहेत. निवडणुकीच्या पुढं जाऊनही मी निवडणूक लढलेली आहे. एक निवडणुकीचं तिकीट माझ्या असं डोळ्यासमोर हातानं कटलेलं. लोकसभेसारख्या देशातल्या सर्वात मोठ्या निवडणुकीचा प्रबळ दावेदार होतो मी. विधानसभेसारखी निवडणुकीचा मी प्रबळ दावेदार होतो. पण ठीक आहे, काही घटना घडतात, एलिमेंट्स असतात काही राजकारणामध्ये, त्या एलिमेंट्सचा मी थोडक्यात बळी गेलो. पण मी निवडणूक लढून बघितली, स्वतःच्या हिमतीवरती मी विधानसभासारखी निवडणूक लढून बघितली की निवडणूक लढण्यासाठी तुम्हाला हक्काचे कार्यकर्ते, संघटन, तुम्ही लोकात पाहिजे, नेत्यात राहून जमणार नाही.
नाही, स्वतःच्या बळावर तुम्ही निवडणूक लढविला, परंतु पक्षाच्या बळावर कधी आपल्याला या ठिकाणी संधी मिळेल?
भविष्यात मिळेल कदाचित उद्या डिलिमिटेशनमध्ये या भागात 1-2 विधानसभा होतील, लोकसभा होतील, त्यावेळेस आपण नक्की बघू. पक्षांना जर वाटलं या ठिकाणी रामदास पाटील निवडून येऊ शकतो तर पक्ष माझा नक्कीच विचार करत, इतरापेक्षा सरस कोण आहे. स्पर्धेचं युग आहे आणि मी तसा MPSC factor आलेला मुलगा आहे. मला माहिती आहे एखादी पोस्ट कशी काढायची. तुम्ही 24 तास लोकात राहणार. आता किती वाजले, 7:30 वाजले तरी माझं कार्यालय चालू आहे, लोकांची धार चालू आहे, दिवसभर मी भेटी घेतो, लोकांना भेटतो. आज देगलूर शहरामध्ये अनेकांच्या मी भेटी घेतल्या, अनेक मंडळाच्या ठिकाणी भेटी दिल्या, बऱ्याचशा अडचणी मी लोकांचे सॉल्व्ह करतो. आता माझं या ठिकाणी काम वाढतंय. मागचे 4, 3, 3.5 वर्ष मी हिंगोली, उमरखेड, किनवट, हातगाव या भागामध्ये प्रचंड गावागावात काम वाढवलं. आगामी 3-4 वर्ष या भागामध्ये खूप मोठं काम मी वाढवत.